kolhapur शहरात पालकमंत्री hasan mushrif यांना जोरदार धक्का बसला आहे. kolhapur महापालिकेत मुश्रीफांचा गड सांभाळणारे स्थायी समितीचे माजी सभापती आणि माजी महापौर ॲडव्होकेट सुरमंजिरी लाटकर यांचे पती राजेश लाटकर यांनी आपली विचारधारा जपत स्वतंत्र निर्णय घेतला आहे. कोल्हापूरचे राष्ट्रवादीचे जवळपास सर्वच नगरसेवकांनी मुश्रीफ यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला असताना राजेश लाटकर यांनी कोल्हापूरच्या पुरोगामी विचारधारेसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. मुश्रीफांसोबत खासदार संजय मंडलिक यांचा प्रचार करण्यास नकार देत त्यांनी काँग्रेससोबत राहणार असल्याचे जाहीर केले आहे. kolhapur महापालिकेत गेल्या दोन ते तीन वर्षांपासून प्रशासक राज आहे. महापालिकेत राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र होती. त्यावेळी म्हणजे दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कार्यकाळात काँग्रेस, राष्ट्रवादीचे चव्वेचाळीस, भाजप ताराराणी आघाडीचे तेहतीस तर शिवसेनेचे चार नगरसेवक होते. शिवसेनेचे चारही नगरसेवक काँग्रेस, राष्ट्रवादी सोबत होते. राज्यातील सत्ता बदलानंतर राष्ट्रवादी ही महायुतीत सहभागी झाली. त्यानंतर kolhapur महापालिकेतीलही समीकरणही बदलली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक हे मुश्रीफ यांच्या सोबत राहिले. मात्र शहरातील काही नगरसेवकांनी मुश्रीफांच्या या भूमिकेबद्दल उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे. स्थायी समितीचे माजी सभापती राजेश लाटकर यांनीही पालकमंत्री hasan mushrif यांच्यासमोर नाराजी व्यक्त करत आपण महायुतीचा प्रचार करणार नसल्याचे सांगितले. आपण काँग्रेससोबत राहणार असल्याची भूमिका स्पष्ट करत त्यांनी खासदार संजय मंडलिक यांचा प्रचार करण्यास नकार दिला आहे. गेल्या काही वर्षांपासून आपण भाजपच्या भूमिकेबद्दल तीव्र निषेध व्यक्त करत आलो आहोत. आता त्यांचा प्रचार आपण करणार नाही, अशी ठाम भूमिका राजेश लाटकर यांनी मांडली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.